नमस्कार मित्रांनो, हे बघा आज खूप आभाळ आलेलं आहे आणि हवाही खूप सुटलेली आहे जोरजोराने. बघू शकता मित्रांनो तुम्ही पाठीमागे पाऊस पडत आहे इकडे पाठीमागे, ते बघू शकता मित्रांनो तुम्ही, पाऊस चालू झालेला आहे समोर. ज्या ठिकाणी ती पवनचक्की आहे का मित्रांनो त्याच्या पाठीमागे हे बघा, हे बघा धारा दिसत आहे ना पवनचक्कीच्या सरळ पाठीमागे. हवाही खूप सुटलेली आहे मित्रांनो आणि खूप मोठमोठले ढग आलेले हे बघा. आणि काल पण ह्याच टायमाला पण खूप आभाळ आलं होतं आणि आमच्या जिल्ह्यामध्ये संभाजीनगरला पाऊस झाला काल थोड्या प्रमाणात. हे बघा मित्रांनो, खूप असं आभाळ आलेलं आहे आणि हवा पण खूप सुटलेली आहे. असं वाटतंय खूप पाऊस येतो काय का. बघा किती काळे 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 भंगार ढग आलेले आहेत, मोठमोठाले ते पण. हे बघा हे ढग किती मोठा आहे, बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. बघा किती हवा सुटलेली आहे आणि खूप गरजत पण आहे पाऊस जोरजोरात. आणि जो पावसाचा कोरट वास असतो ना मित्रांनो तो पण येतोय, खूप छान असा वास येतोय कोरट पावसाचा. आता बघा मित्रांनो किती वाढलेल्या आहे त्या धारा त्या ठिकाणी, ते बघा कसं दिसतंय ते आता. आणि इकडे तर खूप पडतोय या साईडला आहे ना.
आणि खूप जोरात पण आहे मित्रांनो तो पाऊस. बघू शकता मित्रांनो तुम्ही किती पाऊस आता वाढलेला आहे बरं का, गरजते खूप. बघू आपण किती वेळात येतो पाऊस. लाईव्ह फुटेज घेणार आहे आपण आज पावसाचे. खूप वारं पण सुटलेलं आहे मित्रांनो, बघा किती हवा सुटलेली आहे. गार असं वारं सुटलेलं आहे हवा. आणि जो सुरुवातीचा पाऊस पडतो तो सुगंध असतो ना, तो पण खूप दरवळतोय हवेमध्ये. बघा किती हवा सुटलेली आहे मित्रांनो. तुफान आलं या, शेवटी ते तुफान आलेलेच आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दहाच्या दरम्यान आलेला आहे पाऊस, बघू शकता तुम्ही. खूप अशी हवा सुटलेली आहे आणि खूप जोरात गरजत पण आहे मित्रांनो. खूप हवा जोरात, अशी जोरात हवा आहे. बघा झाडं कसे हलताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि गरजतोय पण, खूप हवा सुटलेली आहे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने चालू आहे पाऊस, खूप हवा पण आहे. आणि आम्ही आता गच्चीवरतून खाली आलेलो आहे आणि आमच्या इथून पाणी गेलेलं आहे आतमध्ये. आता आईनं तिथे काही थोडं धुडकं फडकं लावलेलं आहे. खूप जोरात पाऊस आलेला आहे मित्रांनो आणि परत वरती आलेलो आहे आपण पाऊस बघण्यासाठी. बच्चे पार्टी पण आहे. खूप जोराचा पाऊस आहे मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, खूप जोरात आहे पाऊस. फायनली हे बघा मित्रांनो, साडेसहा वाजता पाऊस थांबलेला आहे आणि चांदणी तुंबल्यावानी झालेलं आहे मित्रांनो वावरामध्ये. ते बघा दिसतंय वावरामध्ये. तर अशा प्रकारे झालेला आहे पाऊस, बघू शकता तुम्ही. आणि ऐन उन्हाळ्यामध्ये सहा मेला आलेला आहे पाऊस. आता या घडीला येईन आणि नंतर आपल्याला ज्यावेळेस जूनची लागवड करायची असेल त्यावेळेस येणार नाही मित्रांनो, वाट बघायला लागेल. असे प्रकृतीचं जे बिघडलेलं संतुलन आहे खूप वाईट आहे मित्रांनो. तर चला या ठिकाणी आपण आपला व्हिडिओ स्टॉप करीत आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनसुद्धा दाबून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत नियमित पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.